जय Kadsiddh. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दादांनी म्हणजे पांडुरंग शास्त्री आठवले यांनी केवढं प्रचंड कार्य केलं बघा, प्रचंड कार्य केलेलं आहे. आणि विशेषतः त्यांची स्वाध्याय परंपरा जी आहे, म्हणजे मी खा का खास उल्लेख करू इच्छितो, कारण या स्वाध्याय परंपरेशी माझा खूप जवळचा संबंध आला. कारण आमचे रायरीकर काका आणि पंडित अमृतकर अर्थात हे दोघेही दादांना खूप जवळचे होते. आणि मग ह्यांच्याबरोबर मी माधव बागेमध्ये प्रवचनाला जायचो, स्वाध्याय कार्यक्रमासाठी जायचो. आणि तिथे गेल्यानंतर कळलं ना, अर्थात दादांचं समोरच दा समोर बसूनच दादांची प्रवचनं व्हायची. आणि योगायोगाने सुदैवाने त्यांच्या सान्निध्यात त्यांची प्रवचनं ऐकण्याचं भाग्य मला लाभलं. तर आता कसं बघा, ही स्वाध्याय परंपरा आहे आणि त्यांच्यामध्ये एक मी पाहिलं, कळलं, त्यांच्याबरोबर मी भावफेरीला पण गेलोय, भक्तिफेरीला पण गेलोय. तिथे यांचं कसं असायचं की हे आपल्या भगवंताचं ज्ञान जे आहे हे दायित्व समजून भगवद्गीता, कळलं ना, भगवद्गीता केवढा महात्म्य आहे भगवद्गीतेचं, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत भगवंताचं ज्ञान पोचायला पाहिजे, ही त्यांची प्रेरणा होती, हा त्यांचा दृष्टिकोन होता, कळलं ना. आणि हेच कार्य स्वाध्यायी करतायत, आज सुद्धा करतायत, जगभर करतायत ते कार्य, कळलं ना. आणि त्यांचं कसं पाणी आणि वाणी, जेव्हा ते भाव फेरीला जायचे, भक्ती फेरीला जायचे, कोणाकडून काही काही घ्यायचं नाही. पाणी म्हणजे काय, अगदी तहान लागली तर पाणी प्यायचे, आणि वाणी, वाणी म्हणजे बोलणं, सुसंवाद साधणं, हाच भाग असायचा. आणि यांच्यासोबत भगवद्गीता असायची. तर भगवद्गीता ही गीतेचा माध्यमाने म्हणजे गीतेचा प्रचार व्हायला पाहिजे, प्रसार व्हायला पाहिजे, गीतेचं ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागे हेतू होता. आणि मग झालं हे, आणि मग त्यांची भावफेरी असायची, भक्तिफेरी असायची. आणि पुन्हा काय झालं, दादांनी काय केलं, योगेश्वर कृषी म्हणून एक भाग सुरू केला. म्हणजे आता शेती आहे समजा, आता भग देवाची शेती आहे, मग आता देवाची शेती असेल तर तिथे कसं होतं, आता मी मी समजा शेतकरी आहे आणि मी जर स्वतः काय अन्न म्हणजे अर्थ अर्था हे म्हणजे पैशाची मदत करू शकत नाही, पण मी श्रम देऊ शकतो, कळलं ना. मी शेतकरी असल्यामुळे मग त्या शेतीमध्ये मी ठरवलं, ठीक आहे, मी असं म्हणायचो की बाबा योगेश्वर शेती, तिथे मी पाच दिवस त्या शेतावर मी काम करेन, कळलं ना. आणि पाच दिवस म्हणजे श्रम द्यायचं, आपले श्रम द्यायचं, श्रमदान करायचं. पुन्हा असंही असायचं बघा, त्यांनी मत्स्यगंधा होडी म्हणून प्रकार सुरू केला होता. म्हणजे ह्या होड्या ज्या असायच्या ना, कळलं ना, मासेमारीला जायच्या. आता हे कोळी बांधव जे आहेत, तर सगळे कोळी बांधव जे आहेत ते धनदान करू शकत नाहीत, पैसा देऊ शकत नाहीत, पण ते श्रम देऊ शकत होते. मग त्यांनी ठरवायचं, बाबा ठीक आहे, ह्या पाच दिवस ह्या होडीवर काम मी करेन, म्हणजे मासे पकडण्याचं कार्य मी करेन, पाच दिवस मी श्रम देईन. आणि मग आता हे मत्स्यगंधा म्हणजे हे होडीचं जे उत्पन्न असायचं ते, आणि या शेतीचं सुद्धा उत्पन्न असायचं, म्हणजे योगेश्वर कृषीचं उत्पन्न, मत्स्यगंधा हे उत्पन्न, हे उत्पन्न काय केलं जायचं, हे उत्पन्न हे अपौरुषेय लक्ष्मी म्हणजे ही देवाचा पैसा म्हणून ह्याचा हे केलं जायचं, संग्रह केला जाता. म्हणजे ह्या ह्याचं कसं अपौरुषेय लक्ष्मी हा देवाचा पैसा, आणि ह्या देवाचा पैशाचा उपयोग कधी केला जायचा बघा. आता हे स्वाध्यायी जे आहेत ना, आता गावामधले गावातले लोक आहेत, मग त्यांच्यासमोर कधी कठीण परिस्थिती निर्माण झाली, कारण दुष्काळ म्हणा किंवा आणखी म्हणा, अर्थात आता समजा मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, पैसा नाही आहे, तर अशा वेळेला हा देवाचा पैसा त्यांना प्रसाद म्हणून दिला जायचा. अर्थात हा त्यांना हा प्रसाद मिळाल्यानंतर कसं व्हायचं, त्यांचं अर्थात ते कार्य सुकर व्हायचं आणि भविष्यात ते पुन्हा कसं व्हायचं बघा. आणि जेव्हा त्यांच्याकडे पुरेसा पैसा यायचा तेव्हा ते पुन्हा देवाचा पैसा म्हणून देवाला परत करायचे. म्हणजे कसं होतं, ह्यामध्ये सगळ्या स्वाध्यायी बांधवांना संकट समयी म्हणजे जेव्हा जेव्हा आवश्यकता असायची त्या त्या वेळेला पैशाची मदत व्हायची. आणि हा पैसा, ह्या पैशाला नाव काय दिलं, अपूर अपौरुषेय लक्ष्मी, म्हणजे हा देवाचा पैसा, लक्षात घ्या. म्हणजे कसं, आणि हे दा हे हे कार्य दादांनी फार सुंदर प्रकारे, म्हणजे विशेषतः गुजरात म्हणा, बऱ्याच ठिकाणी त्यांनी अशी कृषी म्हणजे योगेश्वर कृषी म्हणून ते सुरू केल्या होत्या, संस्था सुरू केल्या होत्या, मत्स्यगंधा संस्था सुरू केल्या होत्या. म्हणजे ह्याचा हेतू काय, हेतू बहुजन हिताय, सगळ्यांच्या हितासाठी कार्य व्हायला पाहिजे. आणि त्यामध्ये कसं असतं, प्रेरणा कुठून, भक्ती, भक्तीची प्रेरणा, भक्ती आणि भाव, कळलं. आणि सोबत सगळं ज्ञान आहे भगवद्गीता, तर भगवद्गीतेच्या आधाराने सगळं ज्ञानप्रबोधन व्हायचं. म्हणजे कसं होतं, इथे आपल्याला काय झालं, इथे आपल्याला आत्मज्ञान पण प्राप्त झालं, मी कोण आहे कळलं, आणि संपूर्ण वसुधा जी आहे, वसुधैव कुटुंबकम, ही प्रेरणा निर्माण झाली. तर असं कार्य दादांनी केलेलं आहे. पांडुरंग शास्त्री आठवले फार भव्य दिव्य कार्य केलेलं आहे. अनेक पुस्तकांचं त्यांनी संकलन केलं आणि माझ्या सुदैवाने हे कार्य म्हणजे त्यांची अनेक पुस्तकं मला म्हणजे हे करता अभ्यासता आली, कळलं ना. म्हणून असे हे ते बघा, हे असे असे आपण शोधायचं असं शोधायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण हे कार्य करू शकतो, कळलं ना. आणि हे भगवान भगवंताचं दायित्व आहे. भगवद्गीता सगळ्यांपर्यंत पोचलीच पाहिजे आणि हे कार्य आपण करायला पाहिजे. तर मी असं म्हणेन की ही स्वाध्याय परंपरा ही अतिशय भव्य दिव्य परंपरा आहे, लक्षात घ्या, त्याचा अभ्यास करा, कळलं ना, आणि स्वतःच ज्ञान प्राप्त करा. जय काडसिद्ध, जय काड.